कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचो ब्लॉग आपल्या खालच्या घराकडे स्टार्ट झालेलो असा आणि याची सुरुवात थोडीशी वेगळी असा. तर आज काही प्रश्न असत तुमचे, त्यांची मी उत्तरं देते. तर अं, सध्या आम्ही बिझनेस चालू केलो, सगळ्यांका माहिती असा. तर बऱ्याच जणांचे जे नवीन बिझनेस स्टार्ट करतात त्यांचे कमेंट असतात की तुम्ही नक्की बिझनेस स्टार्ट कसो केलात आणि तुमका रीच वगैरे कसो मिळता एवढं चांगलं म्हणान. तर आपण कोकणात राहतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अ, कुडाळ तालुक्यामध्ये मुळदे गावात आम्ही राहतो. मेन सिटीपासून एक सहा किलोमीटर लांब असा आमचा घर आणि हायवेपासून तीन किलोमीटर असा मेन हायवेपासून. तर म्हणजे आम्ही पण अशाच गावात राहतो, बघू शकताय हे बघा, असं चारी साईडला सुंदर वातावरण असा एकदम मस्त. आणि एक चांगली गोष्ट असा की अ, आता सोशल मीडिया असा तर सोशल मीडियाचो बरेच जण निगेटिव्ह गोष्टींसाठी यूज करतात. तर आपण निगेटिव्ह गोष्टी साईडला ठेवायच्या आणि पॉझिटिव्ह कसं यूज करूक मिळात अ, ह्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचा. कारण आता फेसबुक असा, इंस्टाग्राम असा, यूट्यूब असा, याच्यावरती रील्स वगैरे तुम्ही नक्कीच बघत असाल. तर अ, गेले तीन वर्ष झाले मी यूट्यूबवरती काम करते आणि इंस्टाग्रामवरती खूप लेट चालू केले काम. तर आता अ, सातत्याने त्याच्यावरती काम करते, त्याच्यामुळे हळूहळू चांगली लोकं जोडत गेली, आपले फॉलोअर्स वाढत गेले आणि चांगला प्रतिसाद मिळालो. आणि आपल्या कंटेंटमध्ये सुद्धा कोणतंही निगेटिव्ह वर्ड नसता किंवा अजून काही म्हणजे अ, कोणाचं मन दुखवत असं आपण काही करण्याचा प्रयत्न करणं नाही. जी रियालिटी असा मी डेली लाईफच माझी शेअर करते, तोच शेअर करूचो प्रयत्न करते आणि ज्यांका आवडतं त्यांच्यासाठीच आपण हे शेअर करतो. ज्यांका नाही आवडणार ते दुसरा काहीतरी कंटेंट बघू शकतात किंवा आमका स्किप करू शकतात. तर असो विषय असा. तर बिझनेसमध्ये जो खूप मोठं महत्त्वाचो वाटो असा की मी आता गावाक असे आणि गावाक रवान अ, म्हणजे जर माझ्या आवडीचा काम होता, तर मी आवडीचा काम करते. यूट्यूब व्हिडिओ बनवणं माका खूप आवड होता आणि त्याच काम आता सातत्यान चालू असा. तर सोशल मीडिया भरपूर बिझनेसमध्ये तुमका हेल्प करूक शकता आणि करता सुद्धा, फक्त आपणाक चांगल्या प्रकारे त्याचो वापर करूक येऊ गयो. आणि रीच मंडई चांगलो मिळता म्हणजे मी तर तीन ते साडेतीन वर्ष झाली कुठचंही काम असं नाही, त्याका टाईम देणं महत्त्वाचं असा. तर त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित चाललेला असा आणि बाकी तुमचो सपोर्ट एकदम मनापासून असा, त्याचमुळे आणि आम्ही क्वालिटी प्रोडक्ट देवचो सुद्धा प्रयत्न करतो आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर चढ उतार असत. सध्याच्या परिस्थितीत जर विचार केलात तर आता सगळं डिजिटल झालेलं असा, त्याच्यामुळे आता जर प्रमोशनल जरी विचार केलात तुम्ही तर यूट्यूबचा एक भाग असा, इंस्टाग्राम असा, तिकडे प्रमोशनल व्हिडिओ असतात, मध्ये मध्ये ॲड्स असतात, तुम्ही बघू शकताय. अं, बरेच जण सांगतात आता तुम्ही जाहिराती करताय, प्रमोशन करताय, तुम्ही मोठी लोकं झाले, असं काय नसता. तर माझा प्रोफेशनच ह्या असा, जर समजा मी एखादो व्हिडिओग्राफर असते, अं, लग्नाचे शूटिंग्स वगैरे काढत असते, तर त्यासुद्धा एखादं काम असा प्रोफेशनल, मग त्याचे ते चार्जेस तर घेतातच. कारण तुम्ही तुमच्या लग्नात शूटिंग करून घेतलं असलात किंवा फोटोज वगैरे आपण काय म्हणतो, फोटोंचं जर अल्बम करून घेतलात तुम्ही तर त्याका सुद्धा तुमका चार्ज करूचे लागतात, काय फ्रीमध्ये काहीही मिळणार नाही. तसंच म्हणजे अं, एखाद्या दुकानाची ॲड करणं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही जास्तीत जास्त मराठी लोकांचेच व्हिडिओ प्रमोट करतो किंवा शॉप्स वगैरे असं ते प्रमोट करतो. आणि सोशल मीडियामुळे एक चांगलं झालेलं असं, जे जे काय आपल्या कोकणातले क्रिएटर असतात सगळेजण प्रमोशन करतात बऱ्यापैकी. तर आपण एक त्याची वेगळी बाजू आहे ती म्हणजे ज्या प्रमोशनल व्हिडिओंमुळे त्यांचे बिझनेस ग्रो सुद्धा मदत होता. नाहीतर जर ही गोष्ट नसत तर विचार करा, हल्ली जेवढे प्रमोशन जे जे कोण कोण करतात त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी तुमच्या जवळ कोण असतील आणि त्यांनी जर प्रमोशन करून घेतलं असेल तर त्यांना तुम्ही विचारा की याचो रिझल्ट कसो येता किंवा नाही येणार. कारण मी आमचो स्वतःचो बिझनेस करतो, त्याच्यामुळे माका अनुभव असा रिझल्ट येता काय नाही. तर रिझल्ट म्हणजे या गोष्टीचो हंड्रेड पर्सेंट येतात. तर आपण ह्या गोष्टीक थोडंसं सपोर्ट करू गयो असा तर माका वाटतं. कारण आम्ही क्रिएटर म्हणान ज्याचे पैसे घेतो ते एकतर एडिटिंगचे असतात आणि आमचो कंटेंट माझो असा तो व्हॉइस ओव्हर बेस असा, म्हणजे शूटिंग असता वेगळा, त्यांच्या मनासारख्या त्यांचे पॉईंट्स असतात, त्याच्यानंतर दीड मिनिटाचं ड्युरेशन असतं, त्याच्यामध्ये तो व्हिडिओ बसाक हो पूर्णपणे. ते क्लायंट असत किंवा ज्यांचा शॉप असा ते सॅटिस्फाईड होय, कारण तेव्हाच ते जेवढी आम्ही अमाऊंट घेतो आमच्या कामाची, तर खरं तर ते मेहनतीचे पैसे असत. डायरेक्ट कोण कोणाक प्रमोट करूच्यासाठी असे डायरेक्ट पैसे देणार नाही. मी माझा तर सांगते, आमचं व्हॉइस ओव्हर कंटेंट ज्यांचो ज्यांचो असा त्यांका किती मेहनत असा तर माका माहिती असा. आणि बऱ्याच बिझनेस करणाऱ्यांचो जर विचार केला तर आपले मराठी व्यावसायिक असत, मी माझ्यावर सांगते, लॉकडाऊन नंतर आम्ही गाळो घेतलो एक, त्याच्यानंतर चायनीज मी हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे, कुडामध्ये दोन तीन वर्ष काम केलं आहे, दोन वर्ष दोन वर्ष काम केलं. त्याच्यानंतर लॉकडाऊन झाला, त्याच्यानंतर लॉकडाऊन नंतर मी हॉटेलमध्ये न जाता म्हटलं माका येता चायनीज तर आपण चायनीजचो गाळो घेऊया आणि घातलंय. थोडासा आउटसाईडिक होता, पण तेव्हा मार्केटिंगचो काहीच विषय नव्हता आणि काय माहीत पण नव्हतं जाहिरात कशी होता काय नाही, त्याच्यामुळे जास्त काय चालाक नाही. नंतर लोकांचो रीच नाही त्या ठिकाणी, त्याच्यामुळे नंतर माका बंद करूचा लागला, थोडंसं लॉस वगैरे गेले, हे एक मोठो अनुभव घेतले. पण सोशल मीडियामुळे असा झाला, तुमची जर क्वालिटी चांगली असत आणि तुम्ही जर प्रमोशन वगैरे करून घेतलात तर तुमच्याकडे कस्टमर इले तर एकदा त्यांका टेस्ट आवडली तर नक्कीच तुमचो बिझनेस ग्रो होऊक मदत करता. ह्यो एक मोठो फायदो असा. आणि जास्त करून प्रमोशन हे जेव्हा फेस्टिवल्स वगैरे असतात, दिवाळी असतं, चतुर्थी असता किंवा अजून काय किंवा न्यू ओपनिंग असतं, म्हणजे लोकांपर्यंत नवीन काय इला ह्या पोहोचा गोया, तर आता सध्या ह्याच माध्यम असा, त्यामुळेच प्रमोशन वाढलेले असत. तर प्रत्येक क्रिएटर असा त्यांका प्रमोशन चालू झाल्यानंतर तुम्ही प्रमोशनच करताय प्रमोशनच करताय असं नाही, तुमच्यापर्यंत पण चांगल्या गोष्टी पोहोचवचा प्रयत्न करताय. तर चतुर्थीमध्ये डेकोरेशनचं सामान असतं आमचे, तर माका पर्सनल व्हिडिओ येते ज्यांचे मी व्हिडिओ करते कुडामध्ये पाटणकर यांचो, तर ते माका व्हिडिओ करून पाठवतात की देवगड ते कुडा भरपूर अंतर लांब असा, एक नव्वद किलोमीटर पकडलात तरी चालता, तर तिकडनं पडदे घेऊन इकडे येतात आणि ते सॅटिस्फाईड असतात, गोव्यातनं येतात, तर अजून काय तुम्ही सांगा. आणि आपले मराठी व्यावसायिक पुढे येतात तरी खूप मोठीच गोष्ट असा. आता सोशल मीडियाचो ट्रेंड कधीपर्यंत चालत काय सांगू शकणार नाही, पण जोपर्यंत असा तोपर्यंत तरी तुम्ही नक्कीच तो चांगलो यूज तर नक्कीच करू शकता निगेटिव्ह गोष्टींपेक्षा. आता एज्युकेशनचा जरी विचार केला तर जास्त करून आता ऑनलाईन एज्युकेशन झालेलं असा, सो ह्यो सुद्धा सोशल मीडियाचोच पार्ट असा. तर असो विषय असा. तर बरेच जण विचारतात की कसं तुमचं बिझनेसमध्ये म्हणजे कसं स्टार्ट केलं, तर अशा प्रकारे सुरुवात झालेली सोशल मीडियामुळे. आणि तो सुद्धा माझ्या बाबतीत तर लगेच काय होत नाही, तीन वर्ष एक तर तीनशे पासष्ट दिवस एक वर्ष कंटिन्यू चॅलेंज घेतले तरी पण ग्रो होत नाही होते. त्याच्यानंतर मिनी ब्लॉगचो कंटेंट दिलो, त्याच्यामध्ये नंतर कोण इकडे जास्त करत नव्हते, युनिक होता म्हणून व्हिडिओ चालले असा असा. आणि श्री स्वामी समर्थ यांची कृपा आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असं विषय असा. तर तुम्ही नक्कीच स्टार्ट करू शकताय, चांगला तुम्ही करूचा प्रयत्न केलात, भले वेळ लागत पण त्या नक्की होताला, फक्त प्रामाणिकपणे करू गया. आणि मंडळी लास्ट टाइम सुद्धा भरपूर कमेंट होते एक दोन व्हिडिओंवरती की यूट्यूब चॅनल कसं स्टार्ट करायचो, त्याच्यासाठी काही कॅमेरे वगैरे वेगळे घेऊचे लागतात की मोबाईलवरनंच करू शकतो. जर तुमका याच्याबद्दल काय माहिती हवी असली की चॅनल कसं स्टार्ट करायचो, त्याच्यानंतर मॉनिटाईज होतो की नाही, तर तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवलात, काम केलात तर लवकर सुद्धा मॉनिटाईज होतात. त्याच्यासाठी माझ्याकडे एक उदाहरण पण असा.
तर तुमका इल्यानंतर मी त्याका प्रत्यक्ष भेटवते आणि तुमका सांगते किती टाइम लागलो चॅनल मॉनिटाईज होऊक आणि काय झाला. तर जर तुमका असं हवे असला माहिती वगैरे मध्ये मध्ये हवी असली तर मी नक्कीच देऊ शकते, जेणेकरून अजून सुद्धा यूट्यूबर म्हणजे तुमका जर त्या क्षेत्रात द्यायचं असलं तर नक्कीच. आता सध्या कॉम्पिटिशन आहे, पण तुम्ही होऊ शकता ह्या नक्की असा काम केलात तर तर मी नक्कीच करीन. तर तुमका असं काय हवे असला तर नक्की कमेंट करा त्यासाठी. जर कमेंट जास्त असले तर मी तसे व्हिडिओ पण टाकीन.